नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आणि आपण इथं पाहतोय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे सरचिटणीस सॉरी सचिव हे इथं आंदोलनासाठी बसलेले आहेत. कारण हे आहे की त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला आणि त्याच्यानंतर त्यांची ओपन हार्ट सर्जरी झाली आणि ओपन हार्ट सर्जरी झाल्यानंतर सुद्धा हे आझाद मैदानामध्ये आंदोलनासाठी बसलेले आहेत. ज्यांनी त्यांच्यावर मारहाण केली, प्राणघातक हल्ला केला, तर त्यांच्यावर कोणत्याच प्रकारची कायदेशीर कारवाई दाखवण्यापूर्वी फक्त करण्यात आली, त्या फक्त एन सी नॉर्मल नोंदवण्यात आली आणि तरी पण ठोस काही जे त्यांच्यावर जे ठोस त्यांच्यावर ॲक्शन घेतली गेली नाही, याची खंत सरांना आहे. त्याच्या विरोधात आज सर आझाद मैदानामध्ये उतरले आहेत. आज आहे आंदोलनाचा दुसरा दिवस. आपण सरांशी चर्चा करणार आहोत एकंदरीत का त्यांच्यावर मारहाण झाली होती आणि काय विषय होता.
मुळात असं आहे की नऊ जूनला मी एका वयस्कर ग्रस्तला, ज्याला लोकं मारत होते, ते वयस वयस्कर ग्रस्तला मी वाचवण्यासाठी गेलो होतो.
अच्छा, वयस्कर गृहस्थाला.
वयस्कर ग्रस्तला मी वाचवण्यासाठी गेलो होतो. तो एक सिंधी म्हातारा होता, त्याला काही तरुण लोकं मारत होते, त्यांना वाचवण्यासाठी गेलो होतो. आणि त्यांना मी विचारलं, म्हणलं कशाला त्या वयस्कर लोकांना मारता तुम्ही? परंतु त्याच्यामधून एक माणूस गपचूप मागून येऊन माझ्या पाठीवरती त्यांनी बांबूनी प्रहार केला, ज्याच्यामुळं माझा बी पी स्ट्रोक झाला आणि बी पीमुळं मला कार्डियक अटॅक आलं आणि कार्डियक अटॅक आल्यामुळं स्थानिक लोकांनी मला दवाखान्यात हलवलं, जिथं डॉक्टरने माझं ओपन हार्ट सर्जरी केली. चोवीस दिवस मी दवाखान्यात होतो. ते चोवीस दिवसामध्ये स्थानिक पोलीस स्टेशन उल्हासनगरचा त्यांनी कुठलाही सूदबूद घेतला नाही किंवा माझा जबाबही नोंदवला नाही. एवढी मोठ्या घटना घडल्यानंतरसुद्धा माझा जीव जाता जाता वाचलं, तरीही पोलीस स्टेशननी कुठलीही दखल घेतली नाही. उलट आरोपींना मोकाट सोडून दिलं. असं निष्पन्न होतोय की कुठंतरी पोलिसांनी मोठी आर्थिक घेवाणदेवाण केली असावी.
बरं, ते कोण होते?
ते माहितीच्या अधिकारातून मला असं निष्पन्न झालं की प्रमुख त्याच्यामधला जो सूत्रधार आहे त्याचं नाव आहे विनोद ठाकूर.
अच्छा, हा कोण आहे?
तो तिथला एक सिंधी व्यापारी आहे.
अच्छा,
त्याच्या नेतृत्वामध्ये काही लोक येऊन त्या म्हाताऱ्याला मारत होते आणि
बरं, त्या म्हाताऱ्याला मारण्याचं कारण काय होतं?
ते नंतर मग असं असं कळालं की त्यांचा काय आर्थिक व्यवहार होता, ते आपल्याला त्यावेळेला माहीत नव्हतं. पण नंतर मग ते आर टी आयमधून आणि पत्रव्यवहार करून माहिती जेव्हा गोळा केली तर त्यांचा तो आर्थिक व्यवहार होता, त्याच्यामध्ये तो म्हाताऱ्याची काहीच चूक नव्हती, तरी त्याच्याकडून ते चेक घेण्यासाठी लोक त्याला मारहाण करत होते ते त्यावेळेला.
हं. अच्छा, म्हणजे आपापल्या त्या आर्थिक व्यवहारामध्ये त्यांचं झालं आणि त्याच्यानं तुम्ही फक्त मदत करण्यासाठी गेलात आणि तुमच्यावर त्यांनी प्राणघातक हल्ला केला.
हां हां ते त्यांचं हे होतं, मदत करणं. करेक्ट.
आणि ज्या वेळेला माझ्यावरती प्राणघातक हल्ला झाला तर माझ्या मिसेसनी त्याच दिवशी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार केली, परंतु ते तक्रारचं फक्त दखल एवढंच घेतलं की एन सी नोंदवलं आणि एन सी नोंदवून मग ते लोकांना सोडून दिलं.
हं. अच्छा. अच्छा, तुम्हाला कोणत्या शस्त्राने तुमच्यावर डो- हाणलं गेलं?
ते बांबूनी मारलं होतं पाठीमागून.
अच्छा, बांबूने.
हा ते हा ते मुक्का मार बसल्यामुळं त्याचं काय म हे राहिलं नाही, प्रूफ राहिलं नाही.
म्हणजे पोलिसांचं असंच म्हणणं आहे की मुकामार होता तर ते नॉर्मल एन सी घेणार.
म्हणजे त्यांचं काही म्हणणं नाही, त्यांचं तर म्हणणं आहे की हा स्वतःच ह्याला अटॅक आलाय आणि स्वतःच हा दवाखान्यात जाऊन याचं ओपन.
बरं, कोणतं पोलीस स्टेशन होतं?
हे उल्हासनगरमध्ये सेंट्रल पोलीस स्टेशन आहे.
अच्छा, आणि कोणत्या अधिकारांतर्गत आपण अ, बा- हे एन सी नोंदवली होती?
हा, ॲक्च्युली त्यांनी माझ्या बायकोनी जेव्हा कंप्लेंट केली तर त्या त्यांनी फक्त टेंटेटिव्हली म्हणजे मारझोड झाला असं संशयित टाईपचा एन सी केलेला आहे.
अच्छा.
परंतु त्यांचं कर्तव्य असं होतं की हॉस्पिटलमध्ये येऊन माझा जबाब नोंदवावा, जे त्यांनी केलं नाही.
हं.
मुळात फिर्यादीचं कुठल्याही पोलीस स्टेशनला, महाराष्ट्राच्या कुठल्याही पोलीस स्टेशनला फिर्यादीचं स्टेटमेंट रेकॉर्ड केल्यानंतर, त्याचा जबाब नोंदवल्यानंतरच पुढची कारवाई केली जाते. कारवाई करायची न नसेल तर मग त्यांचा केस जो आहे फाईल केला जातो. परंतु माझा जबाब न नोंदवता पोलीस स्टेशननी तो केस फाईल केलेला आहे. हा त्यांचा लय मोठा दोष आहे. आणि आता प्रश्न असा आहे, एक तुमच्या माध्यमातून मला असं सूचना करायची आहे राज्य सरकारला की एकंदरीत आता पोलिसांच्या विरुद्ध मी हा सर्व भूमिका घेत असताना आणि पोलीस कुठल्या स्तरावरती जाऊ शकते हे जग जाहीर आहे. एखाद्या वेळेला ते माझ्यावरती खोटा आरोप करू शकतात, खोटा गुन्ह्यात मला अडकू शकतात, माझ्या कुटुंबियांना त्रास देऊ शकतात, माझ्या मित्रमंडळींना त्रास देऊ शकतात किंवा मला खोट्या एन्काउंटरमध्ये मारू पण शकतात. कारण पोलिसांच्या विरुद्ध मी जेव्हा बोलतोय तर त्यांना त्या गोष्टीचा राग येत असेल.
बरं, आता तुमची मुख्य मागणी काय?
आता मुख्य मागणी हे की जे दोषी होते त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि गुन्हेगारांना पाठीशी घालणारे जे सिनियर पी आय आहेत तिथले आवताडे साहेब, त्यांना पोलिसाच्या नोकरीमधून बरखास्त केलं पाहिजे.
हं. ठीक आहे. ज्याप्रमाणे आपण पाहिलं की अ, सरां सरांवर प्राणघातक हल्ला झाला कारण का ते कोणाला तरी मदत करण्यासाठी गेले होते आणि त्याच्यानंतर ज्यांनी त्यांच्यावर हल्ला केला त्यांनी कोणत्याच प्रकारची शहानिशा न करता त्यांच्यावर डायरेक्ट वार केला आणि त्याच्यामुळे सरांची ओपन हार्ट सर्जरी झाली. त्यामुळे तुम्हाला या प्रकरणाबद्दल नक्की काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.